नमस्कार. महाराष्ट्र राज्य शासनाच्या उपक्रमाअंतर्गत वसुंधरा सप्ताह आयोजित करण्यात आला होता. यामध्ये विविध उपक्रम घेण्यात आले. या सप्ताहाची आज सांगता आहे. त्यानिमित्त आम्ही इयत्ता सहावीचे विद्यार्थी मले बाजाराला जायचं नाही हे पथनाट्य सादर करीत आहोत. चला तर मग सुरू करूया. मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
कागबाई कागबाई कागबाई.
नगबाई नगबाई नगबाई.
का बरं जायचं नाही? कारण ते सांगशील की नाही?
अहो मंडळी, बाजारात जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची कशा कशाची?
डाळ, तांदूळ, भाजीपाला, साबण, कपडे, चपला. काय बाय लागतं आपल्या संसाराला?
मग ते समजा घेऊन ये की, त्यात अवघड तरी काय?
अरे आणू कशात, ठेवू कशात?
आता तर समजा वस्तू कॅरीबॅग मध्ये देतात की.
तोच तर मोठा घोटाळा आहे.
कसं
कसं कसं काय कसं काय?
कॅरीबॅग भरून आणावी, वस्तू ओतून डब्यात भरावी आणि कॅरीबॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं.
त्या कॅरीबॅग समजा गटरीत अडकतात, समजा नळनाला तुडुंब भरतात आणि सांडपाणी येतं रस्त्यात.
काय सांगतं काय बाई?
म्हणून म्हणते, मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
कागबाई कागबाई कागबाई.
अव माझी हरणी दुधाची म्हैस.
आता तिने काय झालं?
अव माझी हरणी मला सोडून गेली.
कुठं? जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशा पायी का नाही तुझ्यासाठी रडगाणी?
गेली तुझी हरणी?
का नाही करत औषध पाणी?
प्लॅस्टिकच्या कॅरीबॅग तिने चारागत चघळल्या तर तिच्या पोटात गेल्या आणि तिचं मरण चढवलं. तिचं बिचार रेडकू रड रड रडलं. दुधा वाचून त्या लेकराचं अडलं. माझं मन खूप तडफडलं. प्लॅस्टिकचा कचरा हेच कारण जनावरांचं ओढवतंय मरण. म्हणून म्हणते, मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
काय म्हणते?
अव सरकारने काढला आदेश, प्लास्टिक वापरू नका हेच त्यातलं विशेष. सजीवांना वाचवूया हा दिलाय संदेश. पेपरातील बातमी वाचली की नाही? आता काय तुम्ही अंगठा बहादर नाही.
सांग रे बाबा सांग, आलंय तरी काय पेपरात?
त्या समुंदर किनाऱ्यावर, त्या समुंदर किनाऱ्यावर.
काय झालं समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुंदर किनाऱ्यावर मरून पडली बिचारी दोन हजार कासव. त्याच्यासाठी डोळ्यातून वाहतात आसव.
अरे अरे अरे, फार वाईट झालं. प्लॅस्टिकच्या विळख्यातून जलचर सुद्धा नाही वाचलं.
ध्यान देऊ नाही का एवढंच नाही,
आणखी आपल्यात घडलंय तरी काय?
प्लास्टिक वापरू नका सरकारनं केलाय कायदा, सजीवांना वाचवायचा केलाय वायदा.
खरंच की काय?
आपण आणि पोरबाळ खाणार काय? आपली काळी माय ओसाड होत आहे.
ती कशी काय?
जमीन नांगरली, प्लास्टिकची जाळी वरती आली, शेतात पीक येईल कसं? कशी मिळतील खंडीभर कणसं? म्हणून म्हणते, मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
त्यापेक्षा मी सांगतो तसं कर, समजा लोकांना उपदेश कर.
तो काय?
वापरू पिशवी कापडाची ना कागदाची, प्लास्टिक पिशवी नकोच, काळजी घेऊ वसुंधरेची.
आता तरी
बाजाराला जाशील की नाही?
होय होय, पण मी प्लास्टिकची थैली हातात धरणार नाही. मला बाजाराला जायचं हाय, मला बाजाराला जायचं बाई. चला चला चला,
बाजाराला चला.
कापडाची थैली घेऊन कागद कपडाच वापरा, नको प्लास्टिकचा कचरा.
बाजाराला चला.
होत
होत नाही त्याचा निचरा, आता तरी सांगते वसुंधरा, कागद कापडाच वापरा.